इंग्रजी नवीन वर्षातला पहिला सण अर्थात मकर संक्रांत. मकर संक्रांतीला पतंग उडवून आनंद साजरा केला जातो, पण आपल्या आनंदासाठी इतर कुणाचा बळी जाणं योग्य नाही. काचधारी मांजा पतंगबाजीसाठी वापरणं चुकीचं आहे, त्यावर बंदी आहे. पण असं असतानाही मुंबईसारख्या दाटीवाटीच्या ठिकाणी, दाटीवाटीच्या शहरात काचधारी मांजा सर्रास वापरला जातो. नुकतंच वाकोला येथे एका पोलीस कॉन्स्टेबलचा याच काचधारी मांजामुळे गळा चिरला गेला होता. मुंबईतल्या अशाच काही ठिकाणांची आपण आज माहिती घेणार आहोत जिथं अशा काचधारी मांजांची विक्री सुरू आहे. मुंबईतील मस्जिद बंदर परिसरात युसुफ मेहर अली रोडच्या दुकानांमध्ये काचधारी मांजा विक्रीसाठी ठेवण्यात आल्याचं आढळून आलं. डोंगरीमधील इमामवाडा परिसर प्रामुख्याने पतंग आणि मांजा खरेदीसाठी प्रसिद्ध आहे. इथंही होलसेल मार्केटमध्ये काचधारी मांजा विक्रीसाठी उपलब्ध असल्याचं दिसलं. गिरगाव परिसरातील मुगभाट या ठिकाणी सुद्धा काही दुकानांमध्ये काचधारी मांजा विकला जातोय. आता मुंबईत काचधारी मांजा विक्रीची ही फक्त तीनच ठिकाणं आहेत का? तर नाही, ही फक्त प्रातिनिधिक उदाहरणं आहेत. मुंबईच्या झोपडपट्टी भागात अनेक ठिकाणी छुप्या पद्धतीनं काचधारी मांजा निर्मिती केली जाते. इतर पतंग सहज कापता यावेत म्हणून नायलॉनच्या धाग्यांची मागणी ग्राहकांकडून केली जाते असं विक्रेते सांगतात. पण आपल्या मांजामुळे दुसऱ्याच्या आयुष्याची पतंग कापली जात असेल तर त्याचा विचार ग्राहकांनीही करायला हवा. पोलीस कॉन्स्टेबल समीर जाधव यांचा अशाच काचधारी मांजामुळे गळा चिरून दुर्दैवी मृत्यू झाला. मकर संक्रांतीचे दिवस जवळ येतात तेव्हा अशा मांजा आणि पतंगांची मागणी वाढते. मांजाच्या जंजाळात अडकून अनेक पक्षी दगावल्याचेही व्हिडिओ या काळात व्हायरल होत असतात. आता हे सगळं थांबवणं प्रशासनाला तर नक्कीच शक्य आहे, पण त्याचसोबत आपल्या एखाद्या कृतीमुळे किंवा आपल्या आनंदासाठी आपण दुसऱ्याच्या पदरात तर दुःख नाही ना टाकत आहे, याचा विचार नागरिकांनी करणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, मस्जिद बंदर.